नमस्कार, मी सुजाता सावंत. बालपण या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे.
हा धडा मराठी बालभारती इयत्ता दुसरी या पाठ्यपुस्तकातला आहे आणि हे पाठ्यपुस्तक 1989 या वर्षी प्रकाशित झालं. धडा आहे बैल झपाटला आणि ह्या धड्याचे लेखक आहेत रा. श. शिंदे.
खंडू पाटलाचे बैल खिल्लारी जातीचे होते. ते त्यांना प्रेमाने सरदार आणि दिलदार म्हणत. ते बैलांची उत्तम निगा राखत. त्यामुळे बैल नेहमी धष्टपुष्ट आणि जोमदार असत. खंडू पाटलांनी चाबकाचा खुळखुळा वाजवला की बैलांना इशारा मिळे. गाडीत कितीही ओझे असले तरी ते गाडी भिंगरीसारखी पळवत. एके दिवशी पाटलांची गाडी शेतातून दौडत येत होती. गाडीत धान्याची पोती होती. वेशीजवळ गाडी येताच सरदार एकदम उभा राहिला आणि मटकन खाली बसला. झाले, खंडू पाटलांच्या तोंडचे पाणी पळाले. त्यांनी गाडीतून खाली उडी मारली. मूठभर माती घेऊन बैलावरून ओवाळून टाकली. त्याच्या पाठीवर धाप मारली. सरदार सरदार म्हणून शेपटीला हात घातला, पण सरदार काही उठेना. खंडू पाटलांचा बैल पळता पळता एकदम बसला. ही बातमी हा हा म्हणता गावभर पसरली. माणसांची तेथे गर्दी जमली. कोणी म्हणे बैल दुष्टावला, कोणी म्हणे भर दुपारची वेळ बैल झपाटला. पाटलीन धावतच वेशीत आली. बैलाला पाहून ती झटकन शेजाराच्या घरात गेली. बचकभर मिरच्या, चिमूटभर मीठ, काळा काळा बिबा लगबगीने घेऊन आली. तिने बैलांची दृष्ट काढली. राखेची चिमूट घेऊन खंडोबाच्या नावाने अंगारावर लावला, पण सरदार काही उठेना. कसे बसे करून लोकांनी त्याला घरी आणले. एक दिवस झाला, दोन दिवस झाले, बैल उभा राहीना. काही खाईना पिईना. अनेक उपाय केले. मांत्रिकाचेही उपचार झाले, पण गुण आला नाही. पाटलांचा चेहरा काळजीने काळवटून गेला. त्यांना काही सुचेनासे झाले. तालुक्याला गुरांचा दवाखाना होता. दवाखान्याचे डॉक्टर हुशार होते. ते शेतकऱ्यांत मिळून मिसळून वागत असत. त्यांना खंडू पाटलांच्या बैलाची हकीकत समजली. ते बैलाला पाहण्याकरता पाटलांच्या घरी गेले. त्यांच्याबरोबर लोकांचा गोळका होताच. डॉक्टरांनी बैलाच्या पायाचे खूर लक्षपूर्वक पाहिले. त्यांनी जमलेल्या मंडळींना विचारले, बैलाला काय झालं असावं? बहुतेकांनी सांगितले, बैल झपाटला. डॉक्टर हसले. त्यांनी बैलाचा दुखवलेला पाय पकडून ठेवण्यास सांगितले. आपल्या पेटीतून काही हत्यारे काढली. बैलाच्या पायात रुतलेला एक बारीकसा खिळा त्यांनी चटकन उपसून काढला. खिळा निघताच बैल पाय झाडत झटकन उभा राहिला. लोक डॉक्टरांकडे टकमका पाहू लागले. खंडू पाटलांना व त्यांच्या बायकोला अतिशय आनंद झाला.